आजची अतिशय सिंपल रेसिपी आहे. आज मी तुम्हाला तडका वरण कसा बनवायचा, अतिशय हॉटेलमध्ये बनतो ना त्याचप्रमाणे आज मी तुम्हाला तडका वरण करून दाखवणार आहे अतिशय सिंपल पद्धतीने.
रात्रीला काय करायचं बरेच वेळेला आपल्याला प्रश्न पडतो, परंतु मग किचनमध्ये गेल्यानंतर झटपट काहीतरी व्हायला पाहिजे. जास्त भांड्याचा पसारा न करता आज मी तुम्हाला जीरा राईस आणि दाल तडका कसा बनवायचा पटकन रेसिपीला आता आपण सुरुवात करू.
तडका वरणासाठी आपल्याला तुरीची डाळ घेतलेली आहे आणि मसुरीची डाळ. तुरीची डाळ छोटी एक वाटी घेतलेली आहे आणि मूठभरच मी त्याच्यामध्ये मसुरीची डाळसुद्धा टाकलेली आहे. तुम्ही कमी जास्त त्यामध्ये प्रमाण डाळीचं घेऊ शकता, जसं तुमच्या घरी लागेल त्याप्रमाणे. आणि दोन्ही डाळी नाही का स्वच्छ दोन पाण्याने चांगल्या धुवून घ्यायच्या आणि मी डायरेक्टच कुकरमध्ये टाकलेली आहे. आता त्यामध्ये आपल्याला एक टमाटर चिरून टाकायचं आहे आणि नंतर कांदासुद्धा बारीक आपल्याला चिरून त्यामध्येच टाकायचा आहे. थोडीशी हळद टाकायची आणि तिखट टाकायचं. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता, जसं तुम्हाला तिखट लागेल त्याप्रमाणे. आणि नंतर मग त्यामध्ये आपल्याला काय टाकायचं आहे, तिखट टाकून झालेलं आहे, फक्त थोडंसं आपल्याला मीठ टाकायचं शिजवायला आणि पाणी टाकायचं. डाळीच्या वर आपल्याला पाणी ठेवायचं आहे, म्हणजे डाळ शिजायला हवी इतपत आपल्याला पाणी त्यामध्ये टाकायचं आहे डाळीच्या वरती. आणि नंतर कुकरचं झाकण लावून घ्यायचं आणि मध्यम आचेवरच आपल्याला ह्या कुकर होऊ द्यायचा आहे. फास्टमध्ये कुकर होऊ द्यायचा नाही, मध्यम आचेवर होऊ द्यायचा. 3 किंवा 4 शिट्ट्या आपल्याला होऊ द्यायच्या आहे. आणि नंतर आता एका साईडला वरण होत आहे आणि एका साईडला मी तुम्हाला जीरा राईस करून दाखवत आहे. कढईमध्ये थोडंसं तेल टाकायचं, तुम्ही तूपसुद्धा टाकू शकता, मी तेलाचं करत आहे. आणि त्यामध्ये आपल्याला जिरं 1 चम्मच टाकायचं, जिरं थोडंसं जास्त टाकायचं, जिरं जळू द्यायचं नाही. आणि थोडं जिरं चांगलं झालं की नंतरच मग त्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. आता इथे पाणी मी 1 वाटीच तांदूळ घेणार आहे, तर 2 वाटी पाणी टाकलेलं आहे. परत थोडंसं पाणी, तांदूळ पाहून तुम्ही त्यामध्ये परत थोडंसं पाणी टाकू शकता. मी अजून थोडंसं पाणी त्यामध्ये टाकलेलं आहे, म्हणजे 2.5 वाटीच्या कमी. आणि हे पाणी आपल्याला उकळू द्यायचं आहे, पण त्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. मीठ टाकून झाल्यानंतर पाणी उकळायला ठेवायचं आणि एका साईडला आपल्याला तांदूळ 10 मिनटं आधीच धुवून घ्यायचे आहे, नंतर त्याचा उपयोग करायचा. नंतर त्यामध्ये तांदूळ टाकायचे, जे तुमच्याकडे असेल ते कोणत्याही तांदूळ तुम्ही वापरू शकता.
आणि नंतर आपल्याला 10 मिनटं मंद आचेवर हा भात बाजूला ठेवून द्यायचा आहे, झाकण ठेवून द्यायचं आणि तो आपला जिरा भात होत राहतो. आता कुकरचं झाकण काढलेलं आहे आणि आपली डाळसुद्धा शिजलेली आहे, पण मी डाळ रईनी करणार नाही, फक्त चमच्यानेच असं घोटून घेणार आहे. थोडे दाणे दिसले तरी चालेल डाळीचे. आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला लसण थोडासा कांडून घ्यायचा आहे. खलबत्त्यामध्येच लसण आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे, जास्त बारीक नाही, थोडासा जाडा असला तरी चालेल. आता वरण एका पॉटमध्ये वरण काढून घेणार आहे. नंतर एक कढई ठेवायची आपल्याला गॅसवर किंवा एखादं गंज काही तुम्ही ठेवू शकता. आता त्याच्यामध्ये मी तडका देण्यासाठी तेल टाकलेलं आहे. तेल थोडं आपण जास्तच टाकायचं आणि तेल गरम होईपर्यंत त्यामध्ये लागणारे जे साहित्य आहे ते काढत आहे. मोहरी काढायची आपल्याला आणि जिरंसुद्धा काढलेलं आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला लाल मिरच्यासुद्धा लागेल. आता ह्या लाल मिरच्या थोड्या जुन्या झालेल्या आहे, मागच्या वर्षीच्या आहे म्हणून त्या थोड्या काळपट दिसतात. आणि त्या तेल गरम झालं की लगेच त्यामध्ये आपल्याला मोहरी टाकायची आहे. मोहरी टाकली की आपल्याला जिरं टाकायचं आहे आणि जिरं टाकणं झालं की लगेच त्यामध्ये लसण टाकायचा आणि मिरच्या टाकायच्या. थोडंसं त्यामध्ये तुम्ही तिखट टाकू शकता आणि तो तडका आपल्याला वरणावर टाकून द्यायचा आहे. बघा, अतिशय सिंपल पद्धतीने आज मी तुम्हाला तडका वरण सांगितलेलं आहे आणि हा अतिशय सुंदर लागतो. हलकं फुलकं एखाद्या वेळेस जर आपल्याला रात्रीला कोणतं स्वयंपाक करायचा असेल तर तुम्ही सिंपल हा झट 10 मिनिटामध्ये होणारा हा स्वयंपाक आहे आणि लवकर होतो. आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही नक्की शेअर करा आणि लाईक करा आणि पहिल्यांदाच जर माझ्या व्हिडिओवर जर तुम्ही असेल तर मला फक्त एक सबस्क्राईब करा. आता सर्व करायच्या वेळेस गरम गरम इकडे जिरा भात घ्यायचा आणि एका साईडला मी तडका वरण घेतलेला आहे.
आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.